बघू शकता इथं पापडा उलातले बघा, एकदम काचोळ्या झाल्यात, पातळ एकदम अशा छान अशा असा उलथून घ्यायच्या त्या उन्हाच्या आहे का नाही. मस्त झालेत पापड्या आपले मस्त. असं आपण पलटल्यात बघू शकता, पातळ झाले आहे का नाही छान. ठीक आहे, काढू लागते. दुपारचं उलटायचं पाहिजे ना, दुपारचं पलटायचं पाहिजे.
मला कसं आवडला बघ. मम्मी, कसं काय करायचं आता?
स्टॉप कर. मग चालू कर.
केलं.
मस्त बघा आता चकली, साबुदाणा चकली किती छान वाळली, कुरकुरीत एकदम आता.
केलं.
बघा आमच्या इकडलं मस्त असं डोंगर कसं आहेत. हो, म्हणलं की बघ. मस्त दिवाबत्ती झाली, बघू शकता छान अशी. इथं आमची चिनू वाट बघत बसली. चिनू इकडे बघ, काय बघते गं दारात बसली इथं, बाहेर जात नाही घेत, तिथं बसते दारात. मस्त संध्याकाळ झाली बघू शकता. झाल्यात पाणी टाकायला. छान असं बाहेरचं वातावरण झालं खूप. चिनू बसली अशी बाहेर. तनु उठ की का तनिष्का झोपली. तनिष्का दादा घेतलं का? काय घेतलंय? या चहा प्यायला. प्रणव दादा बसला इथं. मस्त आपल्या इथं असे खरवडे झालेत बघू शकता, वरून आणले तर. इथं मस्त असे पापड झालेत आपल्या आता.
तर आता मस्त स्वयंपाक करायचा आहे आपल्याला आता. हां, तर मला चहा ठेवला, तर तुळशीला दिवाबत्ती लावली. आता चहा उकळतोय, आता थोडंसं उतू गेलता. संध्याकाळची मस्त अशी दिवाबत्ती झाली, बघू शकता. खूप प्रसन्न वाटतं. छानशी अशी दिवाबत्ती झाली, बघू शकता स्वामींचं. संध्याकाळचा चहा प्यायला बिस्किट तनिष्काला देते आता. तनिष्का चल. इथं मी आता असे अंडे उकडाय घातले. तर इथे 1 किलो तांदूळ भिजत घातले, डोशासाठी घातले भिजायला. आणि इथं असं बिर्याणीला तांदूळ घातले भिजायला. 1 तास भिजत घालायचं म्हणजे आपल्याला तांदूळ चांगले मोकळे फडफडीत होतात. इथं आपले तेवढं अंडे उकडतात. आता वाटणाचं काढून घेतो पर्यंत. आता कांदा टोमॅटोचे पण ह्याची मस्त असे पेस्ट करून घेऊ. बिर्याणीला पाणी उकळत ठेवले, पलीकडे आहेत अंडी ताल्यात उकडत. ह्यात मी खडा मसाला घेतला आहे सगळा, ह्या टाकून घ्यायचं तर पाण्यात उकळत्या. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता ह्याच्यात थोडं जास्त टाकायचं भातासाठी. तर मस्त आता भात टाकून घेऊ. आता ह्यात तांदूळ टाकून घेऊ आपण सगळं भिजत घातलेला. आता आपण तांदूळ टाकून घेतले, असं हलवायचं. आता ह्याला 90-80% शिजवायचा भात, लय पण नाही शिजवून घ्यायचा. नंतर मग आपण ना ग्रेव्ही केली ना त्यातच शिजून जातं पुन्हा. लेअर दिलं वाफेव, ह्याला चांगलं शिजून घेऊ. आता हे वाटून केले लसूण, आलं, टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही करून घेऊ आता. छान आता पेस्ट झाली, बघू शकता. थोडीशी अजून फिरून घेऊ. त्याच्यात मी आलं आणि लसूण टाकलं आहे.
आता मस्त आपला तांदूळ शिजत आला आहे, बघू शकता इथं. अजून 5 मिनटं मग काढून घेऊ. इथं अंडे पण छान शिजले, बघू शकता. आता सोलून घेऊ अंडे. टोमॅटोची पेस्ट आणि कांदा आलं लसूणची पेस्ट वाटून घेतली आता. तर अंडे सोलून घेऊ आपण. छान उकडले, बघू शकता इथं. असं सोलून घेऊ. चांगलं शिजलं, मीठ टाकलं ना अंडे चांगले उकडतात, त्यामुळे शिजताना ना मीठ टाकायचं कधी पण. छान अंडे उकडतात आपले, बघू शकता इथं. छान आपले अंडे आता उकडून झाले, तर मस्त असं टरफा लावून काढलं, बघू शकता. ग्रेव्ही बनवू ह्याची. भात पण चांगला शिजला आहे आता, बघू शकता आता. ते भात आपण आता काढून घेतला चांगला चांगला थंड होऊन द्यायचा. नंतर मग ह्याचा ग्रेव्ही टाकून घ्यायचा. आता मस्त आपण ग्रेव्ही बनवू. आता ह्याच्यावरती ना थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तूप टाकलं आता ह्याच्यात. आता पातेल ठेवलं छान, आता गरम करून ठेवायचं. आता तेल टाकू आपण त्याच्यात. तेल टाकायचं, कांदा टाकून घेऊ. छान परतून घ्यायचा कांदा आता लालसर. छान आता कांदा परतलाय, त्याच्यात आता मस्त कांदा लसूण अद्रक ह्याची पेस्ट टाकून घ्यायची आता. ही ही टोमॅटोची पेस्ट हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यातच तेल सुटूसर आपले परतून घ्यायचं मसाला, मग छान होतो. म्हणजे आपली ना ग्रेव्ही छान होते, ते बघू शकता आता. आता मसाले बघू शकता इथं किचन किंग मसाला घेतला आहे, लाल कश्मीरी तिखट, गरम मसाला, ही बिर्याणी मसाला, ही थोडीशी हळद. हे मी सगळं आता असे मसाले घेतले, ते सगळे आपण ह्यात टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला कुठले आवडेल ते. मला हे आवडतं, हे मी टाकले, छान होते ह्याने पण.
आणि हे चांगलं आपण तेल सुटेसर परतून घ्यायचं छान. 5 मिनटं परतून घ्यायची ग्रेव्ही. बघू शकता आता आपला मसाला कसं झालं. छान असं ग्रेव्ही झाली आता आपण बघू शकता. आता मीठ टाकून घेऊ त्यात, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता अंडी टाकून घेऊ. अंडी मिक्स करू ग्रेव्हीत आता ही अंडी. मस्त आपली ग्रेव्ही झाली आता एक जीव. आता भात टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. बघू शकता आता मस्त आपण ह्याला लेअर लावलाय. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. ह्याला आता असं मस्त झाकून ठेवू. आता आता मस्त आपण ह्याला झाकून ठेवू 15-20 मिनटं, नंतर बघू मग. बघू शकता आता आपली मस्त अशी बिर्याणी आता आपण काढून घेऊ छान. बघू शकता आपली मस्त अशी छान अशी बिर्याणी झाली. मस्त काकडी, लिंबू, कांदा आणि बीट. कशी वाटली बिर्याणी नक्की सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना.